श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, या चॅनलवर आज आपण खूप महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, तो म्हणजे अन्नदान. स्वामी भक्तांनो, आपल्या घरी वास्तुशांती असो, लग्न असो किंवा काही आपल्या घरचा कार्यक्रम असो, आपण काय विचार करतो, आपण सगळ्या ओळखीच्या लोकांना बोलवू, छान कार्यक्रम पण होईल आणि अन्नदान पण होईल. मग आपण काय करतो, सगळं गाव, नातेवाईक, मित्र सगळ्यांना बोलवतो आणि पोटभर जेवू घालतो आणि आपल्याला असं वाटतं झालं माझ्याकडून अन्नदान. पण खरंच याला अन्नदान म्हणतात का? तर स्वामी भक्तांनो, याचं उत्तर आहे याला अन्नदान म्हणत नाही. याचं कारण असं आहे, आपण ज्यांना लग्न कार्य किंवा आपल्या घरी कार्यक्रमाला बोलवतो त्यांच्या घरी आपण कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाला गेलेलो असतो किंवा जाणार असतो. त्यामुळे आपण त्यांना परतफेड म्हणून बोलवतो किंवा कधी ना कधी त्यांच्या घरी आपण जाणारच असू. अन्नदान म्हणजे काय, तर स्वामीपीठ, अक्कलकोट, शेगाव अशा संस्थानांच्या ठिकाणी किंवा जेव्हा पायी दिंडी चालते, समजा महाशिवरात्री, अशा वेळेस जे आपण दान करतो त्याला अन्नदान म्हणतात. आणि हेच अन्नदान श्रेष्ठ आहे, कारण इथे आपल्याला परतफेड नसते. आणि एक लक्षात ठेवा, स्वामी समर्थ महाराज, आपले गजानन महाराज, साईबाबा सर्व संत म्हणायचे की अन्नदाना इतकं पुण्य कुठेच नाही. आणि आपले स्वामी महाराजांचं एक वाक्य नेहमी असायचं, जो अन्नदान करतो त्याच्या एकवीस कुळांचा उद्धार मी करतो. म्हणून आपल्याकडून जेव्हा जेव्हा जितकं जितकं शक्य किंवा आपली जितकी परिस्थिती त्याप्रमाणे अन्नदान करा. आता अन्नदान म्हणजे काय, तुम्हाला सर्वच करायचं असं नाही, तुम्ही तुमच्या परिस्थितीप्रमाणे हजार अकराशे रुपये वर्गणी द्या किंवा तुम्ही गव्हाचा कट्टा द्या, तांदूळ द्या, त्याला बंधन नसतं, फक्त आपल्याकडून ती सेवा व्हायला पाहिजे. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.